नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
तिवसा तालुक्यातील तळेगाव ठाकूरमध्ये यशोमतीताई ठाकुर यांच्या मार्गदर्शनात सहाशे वीस विद्यार्थ्यांना चार्जिंग लाईट वाटण्यात आले. यामध्ये भाऊसाहेब ठाकूर विद्यालयातील दोनशे ऐंशी विद्यार्थी, जिल्हा परिषद मुलांची शाळा एकशे सोळा विद्यार्थी, जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक कन्या शाळेमधील दोनशे तेवीस विद्यार्थिनींना चार्जिंग लाईट वाटण्यात आले. चार्जिंग लाईट वाटपानंतर मुलांच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद पाहायला मिळाला. प्रथमतः शाळेतील शिक्षकवृंदांनी प्रमुख पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. नंतर प्रमुख पाहुण्यांनी चार्जिंग लाईटबद्दल मार्गदर्शन केले. चार्जिंग लाईटमुळे मुलांना अभ्यासाची गती मिळेल. इलेक्ट्रिक लाईन जर गेली तर चार्ज लाईट विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी कमी पडतो. यापूर्वी सुद्धा शाळेमध्ये यशोमतीताई ठाकुर यांच्या मार्गदर्शनात छत्री वाटप व शालेय वस्तू वाटण्यात आल्या होत्या. या वाटप कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती यशदादा ठाकूर अध्यक्ष, कल्पनाताई दिवे सभापती, दर्शनाताई मारबदे सरपंच, सतीश पारधी तालुका अध्यक्ष, राजूभाऊ ठाकूर, किशोर दिवे पोलीस पाटील, मंगेश राऊत, अमोल पन्नासे, नंदू मारबदे, संजय चौधरी, विजू जाजू, पालक व्यवस्थापन समिती, शिक्षकवृंद उपस्थित होते. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, तिवसा येथून आमचे प्रतिनिधी सुनील घोरमाडे.
नमस्कार, मी सौ कल्पना किशोरराव दिवे, पंचायत समिती सभापती तिवसा. आज तळेगाव ठाकूर येथील कन्या शाळेमध्ये आदरणीय तिवसा विधानसभा मतदारसंघाचे आदरणीय कर्तव्यदक्ष आमदार यशोमतीताई ठाकूर यांच्या माध्यमातून या ठिकाणी चार्जिंग लाईटचा वापर कर वाटप करण्यात आला आहे. आणि यापूर्वी पण त्यांनी पावसाळ्यामध्ये विद्यार्थ्यांना छत्री वाटप करून आणि आज जी आवश्यक गोष्ट आहे की जर लाईट गेली तर विद्यार्थी अभ्यासापासून वंचित राहतील आणि ते तसे न राहता म्हणून त्यांनी सुंदरशी अशी भेट या विद्यार्थ्यांनी म्हणजे जवळपास तालुक्यातील सर्व विद्यार्थी जिल्हा परिषदच्या विद्यार्थ्यांना ती वाटप केलेली आहे. खरं सांगायचं तर ह्या विद्यार्थ्यांपासून राजकीय उद्देश त्यांचा काहीच नाही आहे, पण आपल्या मतदारसंघातील तो विद्यार्थी असो की तो मतदान करता असो, त्या सगळ्यांचं त्यांचं देणं लागतं. या हिशोबाने त्यांनी प्रत्येकावर त्यांचं प्रेम आहे आणि म्हणून कुठल्या ना कुठल्या स्वरूपात काही नेहमी वाटप करत असतात. आज या विद्यार्थ्यांचा शैक्षणिक दृष्टिकोन, अभ्यासाच्या दृष्टिकोनातून त्यांनी आज या ठिकाणी या साहित्याचं वाटप केलं आहे. मी या विद्यार्थ्यांच्या वतीने त्यांचे आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.